नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचं यंदाचं पर्व खऱ्या अर्थाने खास होतं. होस्ट बदलण्यापासून ते स्पर्धकांपर्यंत खऱ्या अर्थाने प्रेक्षकांना सरप्राईसेस मिळाले. आज बिग बॉस मराठी पाचचा ग्रँड फिनाले पार पडला. Social media star Suraj Chavan हा यंदाच्या पर्वाचा विजेता ठरला. बुक्कीत टेंगूळ देत सूरजने झापूक झुपूक स्टाईलने बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवर नाव कोरलं. सूरजने ट्रॉफी जिंकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी पोस्ट शेअर केली. सुनेत्रा पवार यांनी त्यांच्या सोशल मीडियावरून बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनालेचा सूरज ट्रॉफी जिंकल्यावरचा फोटो शेअर केला. हा फोटो शेअर करत त्यांनी खास पोस्ट लिहिली, बारामतीच्या सूरजने बिग बॉस जिंकले. आपल्या बारामती तालुक्यातील मोढवे गावच्या सुपुत्राने बिग बॉस शोचे विजेतेपद पटकावले. त्याचा आनंद व्यक्त करायला शब्द अपुरे पडताय. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून पुढे आलेला सूरज स्वतःच्या कलागुणांच्या बळावर आज जगभरात जेथे जेथे मराठी लोक आहेत तिथपर्यंत प्रसिद्धीस पावला आहे. समस्त मराठी मनांचा लाडका झाला आहे. सूरजने पहिल्या दिवसापासून बिग बॉस शोचे सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तेव्हाच खात्री पटली होती की हे लेकरू बाजी मारणार. ती खात्री आज प्रत्यक्षात साकारली आहे. सूरजला पाठिंबा देण्यासाठी आवाहन केले होते, त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. अवघ्या काही दिवसापूर्वी त्याच्या मोढवे गावी जाऊन तो विजयी होईल असा विश्वास व्यक्त केला होता. त्याला शुभेच्छा दिल्या होत्या. त्याचे सार्थक झाले. या उत्तुंग यशाबद्दल सूरजचे खूप खूप अभिनंदन. बिग बॉस मराठीचे विजेतेपद पटकावलेल्या सूरजला बिग बॉस मराठीचा लोगो असलेला डोळा आणि पाठीमागे यंदाची थीम असलेले चक्रव्यूह अशी यंदाच्या पर्वाची ट्रॉफी मिळाली. या ट्रॉफीबरोबरच विजे विजेत्याला चौदा लाख रुपये मिळाले, तर इलेक्ट्रिक स्कूटरही सूरजला मिळाली.